मी माघार घ्यायला तयार, पण माझी अट, विशाल पाटील यांचं मोठं विधान. काँग्रेस काय निर्णय घेणार? नेमके विशाल पाटील असं का बोलले? नेमकं राजकीय समीकरण कसं बदलणार, याबाबतची ही मोठी बातमी. काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी अखेर पक्षाविरुद्ध बंड केलं. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलाय. महाविकास आघाडीत सांगलीची जागा ठाकरे गटाला सोडण्यात आली होती, त्यामुळे विशाल पाटील प्रचंड संतप्त झाले आणि त्यामुळेच त्यांनी सांगलीतून उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता आहे. मात्र अर्ज भरल्यानंतर विशाल पाटील यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. मी अर्ज मागे घ्यायला तयार आहे, पण माझी अट आहे, असं विशाल पाटील यांनी म्हटलंय. सांगली लोकसभा निवडणुकीतून मी माघार घ्यायला तयार आहे, पण काँग्रेसने या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार द्यावा अशी अट विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीसमोर ठेवली आहे. काही जणांना काँग्रेस आणि घराणी संपवावी असं वाटतंय, यामागे कोण आहे, का आहेत, याचा समाचार निवडणुकीनंतर घेतला जाईल असा इशाराच विशाल पाटलांनी दिलाय. विशाल पाटील यांनी आता थेट काँग्रेसच्या कोर्टात चेंडू टाकल्यानं काँग्रेस अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंत काय निर्णय घेणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी त्यांनी ठाकरे गटानं दिलेल्या ऑफरचा गौप्यस्फोट केला. जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या नेत्यांनी आपल्याशी संपर्क साधला, आपल्याला मशाल चिन्हावर लढण्याची ऑफर दिली, असा गौप्यस्फोट विशाल पाटीलांनी केलाय. मला पक्षानेही मशाल चिन्हावर लढायला सांगितलं असलं तरी मी पक्षाच्या विचारधारेशी ठाम आहे असं त्यांना सांगितलं असतं, असं त्यांनी स्पष्ट केलं. माझ्या उमेदवारीला विरोध म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची अशी भूमिका असेल तर मी थांबायला तयार आहे, अशी भूमिका आपण स्पष्ट केली होती. राजकारणात लहानपणापासून यायची आपली प्रखर इच्छा होती, पण पदासाठी मी माझ्या विचारधारेशी कोणत्याही प्रकारचा समझोता करणार नाही, ही देखील आपली भूमिका असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत, हे कोणाला बघवत नाही असंही ते म्हणाले. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाकडूनच आपल्याला उमेदवारी मिळेल असा विश्वास आज देखील विशाल पाटलांना आहे. अशाच प्रकारच्या लोकसभांबाबतच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी मोबाईल उचला, यूट्यूबवर जावा आणि सबस्क्राईब करा Teecha Jaagar news, तुमचं हक्काचं चॅनल. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Teecha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.